प्रजासत्ताक दिनीच दोघांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने खळबळ. एकाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात तर दुसऱ्याने मुख्य गेटसमोर केला प्रयत्न. एकीकडे 75वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना दुसरीकडे दोघांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी प्रजासत्ताक दिनीच आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सुदैवाने दोघांचेही जीव वाचले असून पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेने दोघांचेही आत्मदहनाचे प्रयत्न फसले आहेत. सिंदखेडराजा तालुक्यातील साठेगाव येथील रावसाहेब उत्तम झोटे यांनी साठेगावासह तालुक्यातील अवैध दारू विक्री बंद करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जाऊन अंगावर डिझेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झेंडावंदन केल्यानंतर ते उपस्थित लोकांना भेटत असतानाच जुन्या जिल्हाधिकारी कक्षाच्या गेटसमोर ही घटना घडल्याने काही वेळ चांगलीच खळबळ निर्माण झाली होती. मात्र उपस्थित पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्यांना आत्मदहनापासून परावृत्त करून ताब्यात घेतले आहे.
साठेगाव.
हां.
साठेगाव, साठेगाव.
हां, कशासाठी केलं तुम्ही?
आमच्या तिथं घराभोवती आणि साठेगाव फाटा परिसरामध्ये खूप दारूची विक्री सुरू आहे, अवैध धंदा सुरू आहे दारूचा. त्याच्यामुळं मी आत्मदहन करत आहे या ठिकाणी.
आम्ही अनेक वेळा पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली.
तिथे वाघमारे साहेबांना.
होत्या.
आम्ही ते दारूबंदीसाठी आम्ही तिथं आमरण उपोषण केलं होतं दारूच्या दुकानाची तिथं. तर वाघमारे साहेबांनी येऊन आमचं हे केलं, ज्यूस देऊन सांत्वन केलं. म्हणे आता दारू मी बंद करेन, याच्या पुढं दारू विक्री होणार नाही. पण 2-3 दिवसच केलं त्यांनी आणि लगेच पुन्हा दारू सुरू झाली. आणि दारूमुळे आम्हाला खूप त्रास होते. आमच्या तिथं घर आहे
कोणचं गाव
साठेगाव, साठेगाव,
आहे? तालुका?
सिंदखेड राजा.
अच्छा, म्हणून.
तर दुसऱ्या घटनेत प्राचार्याच्या हिटलरशाहीला कंटाळून मेहकर येथील ITI मधील एका शिक्षकाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर विषारी औषध प्राशन करून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मेहकर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य VB Shirsat यांच्यावर हिटलरशाहीचा आरोप करीत त्यांनी जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव, बाळापूर, मेहकर येथे कार्यरत असताना कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी अविनाश घेवंदे नामक शिक्षकाने आज प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर कोराजन नावाचे विषारी औषध प्राशन करून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्यांना ताब्यात घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.
प्राचार्य VB Shirsat, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकर यांच्या मनमानी कारभार आणि भ्रष्टाचाराबाबत त्यांनी मला कुठलीही रिलीव्ह ऑर्डर न देता काढून टाकलं. मी त्यांना विनवणी केली, पाया पडलो अक्षरशः.
तुम्ही शिक्षक आहे का?
हो सर, तिथे CHB म्हणून शिक्षक होतो मी.
हात धुवून घे बरोबर.
हां.